आज बावीस एप्रिल प्रचंड उत्सुकता वाढलेली होती उमेदवारी अर्ज माघार घेण्याची शेवटची तारीख आणि या शेवटच्या तारखेला खरं म्हणजे तीन महिन्यापूर्वी आमची भूमिका ठरलेली होती माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव सन्मान्य आमचे चंद्रकांतदा कांबळे आणि राज्याध्यक्ष सुबोजी वाघमोरे यांच्या आदेशानं सातारा जिल्ह्याचे मुख्य सचिव सन्मान्य सुहास मोरे युवकचे जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे सगळे तालुका पदाधिकारी असतील पैलवान प्रशांत उभाळे पैलवान अभिजित गायकवाड या ठिकाणी जिल्हा मुख्य संघटक दीपक भाऊ कदम जिल्हा उपाध्यक्ष आमचे दीपक जाधव यांच्यासोबतच महिला आघाडी जिल्हा उपाध्यक्षा सुनीता येवले सातारा महिला आघाडी तालुका अध्यक्षा रोहिणी माने सातारा शहर महिला आघाडी अध्यक्षा रेखा सट्टे याच्यासह रिपब्लिकन योद्धा युट्यूब चॅनलचे पत्रकार आणि विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष आशुतोष वाघमुळ्या त्यांच्यासोबतच भीमनगर शाखाध्यक्ष जे सतत आमच्या पाठीशी उभे आहेत प्रकाश कांबळे या सगळ्यांच्या साक्षीने आम्ही जेव्हा बैठकीचं नियोजन केलं बैठकीचं नियोजन केल्यानंतर लढायची एकदा भूमिका ठरली आणि एकदा आपलं विजन ठरलं की अडचणीचा सामना करावा लागत नाही ठरल्या पद्धतीनं अडीच वर्ष अडीच महिन्यापूर्वी प्रचार यंत्रणेला सुरुवात केली संवाद संवादाची पहिली फेरी झाली संवादाची दुसरी फेरी झाली वचननामा पब्लिश केला निर्धार मेळावा घेतला प्रत्येक वाडी संपर्क वाढवला प्रत्येक घरात प्रत्येक गावात आपले वचन नामाने हँडवेल पोहोचवलं गेलं आणि हे सगळं कष्ट या आर पी आयच्या तमाम पदाधिकाऱ्यांनी केलं हे म्हणलं तर वावगं ठरणार नाही याच्यामध्ये आमचे सिद्धार्थ सुद्धा जाऊ तालुका अध्यक्ष या ठिकाणी किशोरभाव धुमाळ जे कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्षपद आणि महाराष्ट्र जनविकास महत्वाडी कामगार आणि जनरल कामगार युनियनचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत सुद्धा प्रचंड प्रयत्न करून ही मतदार यंत्रणा तळागाळात पोहोचवण्याचं काम केलं बौधाचार्य चांदबाई चंद्रकांत सोडवले आहेत सगळ्यांनी परिश्रम घेतला आणि आज उमेदवारी अर्ज माघार घेतल्यानंतर चिन्हाचं वाटप केलं होतं खरं म्हटलं तर खेदाला सांगा असं वाटतं <क्ताथिकना> की माझा काही अंश हलगरी हलगर्जीपणा नडला अचानकच तब्येत बिघडल्यामुळं मला त्या वेळेमध्ये ए बी फॉर्म उपलब्ध करता आला नाही राष्ट्रीय नेते मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी अनेकदा फोन केले आणि मला सांगितलं की ए बी फॉर्म घेऊन जा मात्र मी कमी पडलो मला त्या वेळेमध्ये ए बी फॉर्म उपलब्ध करता आला नाही त्यामुळे माझा अर्ज हा अपक्ष राहिला आणि अर्ज अपक्ष राहिला आपला जिल्हाध्यक्ष लढतोय लढतोय भिडतोय याची गंभीर दखल घेऊन राष्ट्रीय नेते मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी तात्काळ पत्रक काढलं आणि त्या पत्रकात जाहीर केलं की पंचाळीस सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवणारे आमचे जिल्हाध्यक्ष संजय कुंडिबा गाडे यांना रिपब्लिकन पार्टी याकडून पुरस्कृत केलं जातंय जाहीरपणे पुरस्कृत केले जाते म्हणजे पक्ष संघटनेनं मला बळ देण्याचं काम केलं त्याबद्दल मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांचे मनपूर्वक आभार उमेदवारी अर्ज काढण्याच्या दिवशी चंद्रकांत साहेबांनी अर्ज काढून घेतला त्याचं कारण माझ्या अर्जाला छानित पुढे जागा फटका होऊ नाही कारण अगोदरचं वातावरण निर्मिती करत असताना भल्या भल्यांची नुराकुस्ती करून बसलो होतो अनेकांना उघडं नागडं करून बसलो होतो त्यामुळे छाननीत अर्ज पास होण्याची दाट शक्यता दा, मला वाटत असल्यामुळं दोन्ही अर्ज आमचा दादासाहेबांचा भरला पण योगाकडे दोन्ही अर्ज टिकलेत आणि म्हणून मला निवडणूक लढता येवी म्हणून माझे बॉस दादा कांबळे यांनी उमेदवारी अर्ज महागार घेतल्यानंतर जिल्हाधिकारी महोदयाच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये चिन्ह वाटप करत असताना मला निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले की तुम्ही तीन चिन्हांची चि मागणी केलेली आहे शिट्टी पतंग आणि गॅस सिलेंडर मात्र प्राधान्यक्रमाने तिन्ही चिन्ह दुसऱ्यांना दिली गेलेली आहेत तुम्हाला दुसरं चिन्ह घ्यावं लागेल त्यासाठी अर्ज करावा लागेल त्यामुळं मग मी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तुतारी या चिन्हाची मागणी केली थोडं कन्फ्युजन झालं साधक वादक चर्चा झाली मग जिल्हाधिकारी महोदयांना तुतारी चिन्ह आणि तुतारी वाजवणारा माणूस या सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यानंतर तुतारी चिन्ह हे मला देण्यात आलं आहे आणि आज रोजी तुतारी चिन्हावरती मी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे ही निवडणूक सर्वसामान्य मतदारांना हातात घेतलेली मी अनेक वेळा सांगितले कारण फाटके खिसे असताना सुद्धा लोकशाही जिवंत ठेवायची लोकशाहीचा उत्सव जीवन ठेवायचा म्हणून या निर्णय प्रक्रियेमध्ये लढण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि प्रचंड उत्स्फूर्तपणे प्रतिसाद लोकांजवळ भेटतोय सर्वसामान्यातून भेटतोय आनंदाची बाब म्हणजे पुन्हा भीमनगर या ठिकाणचे माझे सहकारी मित्र दीपक कांबळे नाव काय बोलणार असा का दीपक भीमनगरचे दीपक तुकाराम कांबळे आवर्जून सांगतो मी दीपक तुकाराम कांबळे या व्यक्तीनं तात्या तुम्ही निवडणूक लढवणार आहे तुम्ही माघार घेणार नाही तुम्ही लढणारच असेल तर त्या माणसानं पंचवीस हजार रुपयाची देणगी मला दिलेली आहे त्यानंतर राजू जेदे नावाची जी व्यक्ती आहे त्या राजू जेदे नावाच्या व्यक्तीनं पाच हजाराची देणगी दिलेली आहे की तुम्ही लढा म्हणजे मला खात्री झालेली की मतदार मला नोट पण देणार आहेत आणि वोट पण देणार आहेत आज हे आपल्यापुढे व्यक्त होत असताना या ठिकाणी माहिती अधिकार कार्यकर्ते सन्मान्य महेश सर या ठिकाणी उपस्थित आहेत माहिती अधिकाराचे आमचे राज शिर्के हे या ठिकाणी उपस्थित आहे आता या लोकांना काही वेगळं सांगण्याची गरज नाही किंवा या लोकांनी वेगळं बोलण्याची गरज नाही संजय गाडेवरती पर्याय अडप्यावरती प्रचंड प्रेम करणारी ही लोक इथं त्यामुळे आज ही लो लोक आज आपल्यासमोर दिसतात खरं म्हणलं तर लोकसभेला किंवा निवडणुकीमध्ये एकमेकाच्या पाठीमागा जडण्याची भूमिका घेतली जाते पडद्यावर आणू नाही याची काळजी घेतली जाते मात्र ज्याच्या मनामध्ये पाप नाही ज्याचं मन स्वच्छ आणि पवित्र आहे असा माणूस कुठल्याही ठिकाणी बिंधिकतपणे उभा राहतो ज्या पद्धतीने आज शिवाजीराजे शिर्के आणि महेशजी शिवदास बिंदासपणे आज कॅमेरामॅनच्या पत्रकारांच्या समोर उपस्थित राहिलेले आहेत माझी शून्य मतदारांना नम्र निवेदन हा जोडून विनंती आहे की आपण गल्लत करू नका मला चिन्ह भेटलेलं आहे ही तुतारी चिन्ह आहे जीत तुतारी शुभ कार्यामध्ये वाजवली जाते जीत तुतारी उत्सवामध्ये वाजवली जाते जीत तुतारी लढाई जिंकल्यानंतर वाजवली जाते जीत तुतारी प्रत्येक धार्मिक कार्यामध्ये वाजवली जाते ती तुतारी हे चिन्ह मला भेटलेलं आहे मतदारांनी गल्लत करू नये तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह वेगळं आहे आणि माझ्या माझीप्रमाणे ते चिन्ह राष्ट्रवादीचं आहे पण खेदान सांगायचं वाटतंय की तुतारी वाजवणारा माणूसच मुतारीमध्ये घुसल्यामुळं त्या तुतारीला नाकारून सूज्ञ मतदार या तुतारीला भरभरून मतदान करत हा आत्मविश्वास मला वाढलेला आहे माझा त्यामुळे सुज्ञ मतदाराला माझी विनंती आहे हीच वेळ आहे तुम्हाला हिसाब चुकता करण्याची भ्रष्टाचारी कोण आहे गुंडागर्दी कोण करतोय दादागिरी कोण करतोय दहशत कोण वाजवतोय कामगारांची पिळवणूक कोण करतोय माताळ्यांना मिळवलं जातोय कोण आकडून माताडींना मोडलं जातोय कोण आकडून कुणाच्या घरावरती नांगर फिरावला जातोय कुणा कुणाला जेलमध्ये चढवला जातोय आणि आता स्वतःवरती बारी आल्यानंतर हातबल होऊन जरा म्हणत असतील आपण जनतेच्या जा दरबारात जाऊ मला जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला जातोय आणि मग मला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय उभा आयुष्य दुसऱ्यांना अडकवताना जेवढ्या गुदगुल्या वाजल्या आता तितक्याच गुदगुल्या सर्वसामान्य मतदारांना होणार आहेत नव्हे आमची निवडणूक निर्णय आयोगाला मागणी आहे की या माणसाला पहिल्यांदा जेलमध्ये टाका जेलमध्ये राहून सुद्धा इलेक्शन लढता येते ना जर तो माणूस म्हणतो की मी सर्वसामान्य माणूस आहे मी सर्वसामान्य मतदारांनी सर्वसामान्य माणूस आहे तर शशिकांत शिंदे जेलमध्ये राहिलेत तरी सुद्धा लोकांनी उरून देतील ना ती त्यांची योग्यता असेल तर त्यांनी आजमावून बघावी फक्त मला जेलमध्ये टाकणार तर मला तुरुंगा टाकायचं प्लॅनिंग केलंय म्हणून मतदारांची दिशाभूल करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न शशिकांत शिंदेने अजिबात करू नये आपले हात पवित्र राहिलेले नाहीत ज्या हातामध्ये तुतारी घेतलेले त्या हात तुम्ही मुतारी घातलेले आहेत हे उघड्या डोळ्याने आजच्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे राहिला प्रश्न श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंचा श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले जेवढे बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आम्हाला देवा समान आहेत तेवढेच शिवरायांचे वंशज आम्हाला देवा समान आहेत मात्र लोकप्रतिनिधी म्हणून उदयनराजे सुद्धा या ठिकाणी अपयशी ठरवलेत आमचा विरोध श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना नाही उदयनराजे भोसले जातीवादी पक्षाची संघात धरलेली आहे म्हणून आमचा विरोध उदयनराजे भोसलेंना आहे गेल्या पंचवर्षीला उदयनराजे भोसलेंना नाकारलेला आहे लोकांनी या पंचवर्षीला हातात तुतारी घेऊन मुतारीमध्ये घुसणाऱ्यांना ना करायचं आहे आणि ओरिजिनल पवित्र आहे तुतारीला मतदान ईव्हीएम मशीनवरती नवव्या क्रमांकाला गाडे संजय कोंडिबा हे नाव आहे आणि या नावाच्या पुढं तुतारी हे चिन्ह आहे जी पवित्र तुतारी आहे तुज्ञ मतदारांनी आपल्या पवित्र हातानं तुतारीचं बटन दाबावं आणि बहुमतेने मला विजय करावं नम्र निवेदन करतो आणि रजा घेतो जय भीम जय भारत जय शिवराय 就是他。